नमस्कार, मी सिद्धार्थ एकनाथ जाधव, राहणार तालखेड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मी जिल्हा परिषद शिक्षक आहे. आज या ठिकाणी मी प्राथमिक आश्रमशाळा वारोळा या ठिकाणी एक पालक प्रतिनिधी म्हणून मुलाखत देण्यासाठी आपल्यासमोर आहे. माझा मुलगा आयुष जाधव हा इयत्ता दुसरी ब या वर्गामध्ये या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे. पहा, माझा मुलगा जेव्हा या शाळेमध्ये मी दाखल केला किंवा त्याचं ॲडमिशन शाळेमध्ये घेतलं, त्यावेळेस कोरोनाचा काळ हा चालू होता. परंतु एक 6 महिने गेल्यानंतर दिवाळीच्या नंतर शाळा सुरू झाल्या. एक पालक म्हणून मनामध्ये भीती होती, मुलांची गुणवत्ता ही कशा पद्धतीनं वाढली पाहिजे किंवा माझा मुलगा आता 6 महिने घरी होता, परंतु या दिवाळीच्या नंतर जेव्हा शाळा सुरू झाल्या, अक्षरशः विद्यार्थ्यांना वाचन लेखन ही प्रक्रिया येण्यासाठी किमान 4 ते 5 महिने लागतात. परंतु या शाळेमध्ये जेव्हा माझ्या मुलाचं ॲडमिशन घेतलं, अवघ्या 1.5 महिन्यामध्ये माझा मुलगा चांगल्या पद्धतीनं वाचन करू लागला आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की खरोखर या ठिकाणी प्राथमिक आश्रमशाळा वारोळा ही शाळा या ठिकाणचे मुख्याध्यापक श्री कचरे सर व त्यांचा सर्व स्टाफ अतिशय उत्तमरित्या काम करतात आणि त्याचंच फळ म्हणजे या ठिकाणी ही शाळा अगदी जवळपासच्या शाळेतून देखील या शाळेमध्ये विद्यार्थी येतात, हे आपणाला याच्यातून दिसून येतं. माझ्या मुलाच्या बाबतीत सांगत असताना गणित, मराठी आणि इंग्रजी या विषयामध्ये जेव्हा तो मराठी विषयाचा अभ्यास करतो, अक्षरशः मुलांना ज्यावेळी छोटी 10 ओळींची कविता आपण पाठ करायला सांगतो, ती पाठ करत असताना किमान एक दिवस ते मुलं घेतात. परंतु या ठिकाणी माझ्या मुलानं अख्खा संपूर्ण एक धडा पाठ केलेला आहे आणि 5 कविता त्याला पाठांतर आहेत. तसेच जोडशब्द असतील आणि मग ज्यावेळी शिक्षक अध्यापन करतात, अध्यापन करत असताना विद्यार्थ्यांना वेगवेगळे आव्हान या ठिकाणी दिले जातात. ते आव्हान पूर्ण करण्यासाठी मग प्रत्येक विद्यार्थ्यांची शर्यत लागते की या आव्हानामध्ये माझा पहिला नंबर आला पाहिजे आणि पहिला नंबर आल्यानंतर त्यांना माहीत आहे की आमचे जे काही सर आहेत, क्लास टीचर आहेत, त्यांच्यासोबत आम्हाला सेल्फी विथ सक्सेस मिळणार आहे. आणि म्हणून ज्या ठिकाणी 10-10 उदाहरणं मुलं सोडवण्यासाठी कंटाळा करायचे, परंतु 100-200 पेक्षा जास्त माझा मुलगा गणित एका बैठकीमध्ये करू लागला. त्याची ही बैठक अभ्यास करण्याची जी काही स्टॅमिना आहे तो खूप वाढला आणि मनोमन समाधान वाटलं की या शाळेमध्ये आपण जो काही माझा मुलगा टाकलेला आहे त्यामुळं माझ्या मुलाची गुणवत्ता अतिशय चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. इंग्लिश विषय असेल, तसेच गणित असेल, मराठी असेल, या सर्व विषयामध्ये अतिशय सुंदररित्या तो अभ्यास करतो आणि निश्चितपणानं जो काही या ठिकाणी उपक्रम चालू आहे भविष्यवेधी शिक्षण, भविष्य हे काय तुम्ही आम्ही कोणीच एकमेकाचं भविष्य सांगू शकत नाही, परंतु या भविष्यवेधी शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये तयार होणारा विद्यार्थी हा तयार करायचा आहे. आणि मग ज्या ठिकाणी एखादी अडचण विद्यार्थ्याला येते तो स्वतः ती अडचण सोडवण्याचा प्रयत्न करतो. निश्चितपणानं भविष्यामध्ये ज्या काही अडचणी यांना येणार असतील त्या भविष्यातील अडचणीवर मात करणारे विद्यार्थी या भविष्यवेधी शिक्षणाच्या माध्यमातून तयार होतील असं माझं वैयक्तिक मत मी या ठिकाणी व्यक्त करतो. अतिशय सुंदररित्या या ठिकाणी माझा मुलगा शिकत आहे, त्याचा मनोमन मला या ठिकाणी आनंद होतो. पुनश्च एकदा शाळेतील सर्व शिक्षक बांधवांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.